नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार यांना सर्वात मोठा पुन्हा एकदा धक्का बसत आहेत. मोठा नेता शरद पवार गटात पुन्हा प्रवेश करणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकापूर्वी राजकीय घडामोडींना वेग आला आहे. तर भाजपने बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. दुसरीकडे अजित पवार गटातील बजरंग सोनवणे ही देखील उमेदवारीसाठी इच्छुक होते. दरम्यान आता अजित पवार गटाला निलेश लंके यांच्यानंतर आणखी एक धक्का बसणार असल्याचे बोलले जात आहेत. बजरंग सोनवणे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे यांना बीड लोकसभेची उमेदवारी दिल्यास पंकजा मुंडे यांची डोकेदुखी वाढणार असल्याची चर्चा आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. गेल्या काही दिवसापासून सोनवणे यांची लोकसभेची निवडणूक लढवावी असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याचे बोलले जात आहेत. दरम्यान बजरंग सोनवणे हे अजित पवार यांना सोडून शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना आता जोर आला आहे. शरद पवार गटाकडून बीड लोकसभेची उमेदवारी सोनवणे यांना दिली जाऊ शकते. त्यामुळे अजित पवारांना सोडून सोनवणे हे शरद पवार गटात येणार असल्यामुळे अजित पवार गटांना हा सर्वात मोठा धक्का मानला जातो आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.